नमस्कार, दिव्यकथा मराठीच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आषाढी एकादशी निमित्त आपण विठ्ठल आणि त्याच्या भक्तांच्या विविध कथा आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे विठ्ठल आणि रुक्मिणीच्या लग्नाची कथा. कशा प्रकारे श्रीकृष्णांनी रुक्मिणीचे अपहरण करून तिच्यासोबत विवाह केला, तसेच रुक्मिणीला कोणी आणि कसा श्राप दिला, त्यामुळे विठ्ठल आणि रुक्मिणी एवढी वर्ष एकमेकांपासून दूर आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पूर्वी विदर्भ देशात भीष्मक राजा राज्य करत होता. त्याची कन्या रुक्मिणी ही अत्यंत सुंदर, गुणवान आणि भगवंताची परमभक्त होती. लहानपणापासून तिने श्रीकृष्णांच्या लीला, त्यांचे गुणगान ऐकले होते. त्यांच्या गुणवर्णनाने मोहित होऊन ती श्रीकृष्णांवर अपार प्रेम करू लागली. एवढेच नाही तर तिने मनोभावे श्रीकृष्णांना आपला पती मानले व नित्य त्यांची पूजा करत असे. रुक्मिणीचा भाऊ रुक्मी हा मात्र श्रीकृष्णांचा द्वेष करत असे. त्याला रुक्मिणीचे श्रीकृष्णांवरील प्रेम आवडत नव्हते. म्हणूनच त्याने रुक्मिणीच्या मनाविरुद्ध तिचा विवाह शिशुपालसोबत करण्याचे ठरवले. रुक्मिणीला हे कळताच ती अत्यंत दुःखी झाली. तिने एक धाडसी निर्णय घेतला. तिने श्रीकृष्णांना एक गुप्त पत्र लिहिले. त्या पत्रात तिने असे लिहिले की, हे श्रीकृष्णा, मी तुला मनोभावे माझा पती मानले आहे. जर तू मला खरंच स्वीकारणार असशील तर गुप्त रूपात येऊन माझे अपहरण करून मला इथून घेऊन जा. या पत्रात तिने कधी, कुठे, कसे अपहरण करायचे या सर्व गोष्टींचा उल्लेख केला होता. श्रीकृष्णांना हे पत्र मिळताच ते लगेच अर्जुनाला सोबत घेऊन विदर्भात गुप्त रूपात आले. अर्जुनाने स्त्रीचे रूप घेतले तर श्रीकृष्णांनी गवळ्याचे रूप धारण केले. श्रीकृष्णांनी अर्जुनाला स्त्री स्त्री रूपात जाऊन रुक्मिणीला भेटण्यास सांगितले व तिने पत्रात उल्लेख केल्याप्रमाणे माता पार्वतीच्या मंदिरात तिची प्रतीक्षा करत राहील असा संदेश अर्जुनाकडे पाठवला. श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे अर्जुन स्त्री रूपात रुक्मिणीला प्रसाद देण्याच्या निमित्ताने तिच्या महालात पोचला व तिला श्रीकृष्णांचा संदेश दिला. ठरल्याप्रमाणे अर्जुन श्रीकृष्ण ठरल्याप्रमाणे अर्जुन रुक्मिणीला माताच्या मंदिरात घेऊन आला. तिथे श्रीकृष्ण रुक्मिणीची वाट पाहत होते व तिथून त्यांनी रुक्मिणीचे अपहरण करून तिला आपल्यासोबत द्वारकेस घेऊन निघाले. इकडे रुक्मिणीचा भाऊ रुक्मी याला ही गोष्ट कळताच तो त्याच्या सैन्यासोबत त्यांचा पाठलाग करू लागला. अर्जुन आणि बलराम यांनी रुक्मिणीच्या सैन्याचा पराभव केला. श्रीकृष्ण रुक्मिणीला घेऊन निघालेल्या रथाचा रुक्मी पाठलाग करू लागला. श्रीकृष्ण आणि रुक्मी यांनी रुक्मीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण रुक्मी यावर काही एक परिणाम झाला नाही. उलट क्रोधाने रुक्मीने रुक्मिणीला श्राप दिला. ज्या श्रीकृष्णासाठी तू तुझ्या भावाचा अपमान केला तो श्रीकृष्ण कायम तुझ्यासोबत राहणार नाही, त्याचा आणि तुझा वियोग होईल.
श्रीकृष्ण आणि रुक्मिणी माधवपूरला आले. तिथे दोघांचा थाटामाटात विवाह झाला. विवाहानंतर रुक्मिणी द्वारकेची राणी बनून द्वारकेतच राहू लागली. एकदा श्रीकृष्ण त्यांच्या शयनकक्षात राधाराणींच्या विचारात मग्न होते व त्यांच्या मुखातून राधा राधा नावाचे उच्चारण चालू होते. हे चालू असतानाच अचानक रुक्मिणी तेथे आली. श्रीकृष्णांच्या मुखातून राधा नाव ऐकताच ती व्याकुळ झाली. तिला वाटू लागले, मी एवढे मनापासून श्रीकृष्णांवर प्रेम करते, त्यांची भक्ती करते, त्यांची सेवा करते, तरीही श्रीकृष्णांच्या मनात आजही राधाच आहे. मी त्यांच्या मनात आजही माझे स्थान निर्माण करू शकली नाही. यावर रुसून रुक्मिणी आपल्या माहेरी जाण्यास निघाली. पण ती माहेरी न जाता दिंडीरवनात आली, जे आजचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. श्रीकृष्णांना ही गोष्ट कळताच ते रुक्मिणीचा शोध घेत दिंडीरवनात आले. पण त्यांना अचानक त्यांच्या जुन्या भक्ताची पुंडलिकाचे स्मरण झाले व रुक्मिणीला घेऊन परत जाण्याआधी त्यांनी पुंडलिकाला भेटावे असा विचार करून ते पुंडलिकाकडे गेले. पुंडलिक आई वडिलांची सेवा करण्यात मग्न होता, म्हणून त्याने श्रीकृष्णांकडे एक वीट फेकली आणि सेवा पूर्ण होईपर्यंत त्यावर उभे राहण्यास सांगितले. आई वडिलांची सेवा करणाऱ्या पुंडलिकाला पाहून श्रीकृष्ण खुश झाले व त्यांनी विटेवर उभा राहून vitthal अवतार धारण केला. अशा प्रकारे रुक्मिणीचा श्राप खरा ठरला व श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचा वियोग झाला. आज युगानुयुगे लोटली तरीही रुक्मिणी विठ्ठलावर रुसलेली आहे आणि म्हणूनच पंढरपुरात विठ्ठल आणि रुक्मिणीची मंदिरं एकमेकांपासून थोडी लांब आहेत. तरी कथा कशी वाटली? आवडली असेल तर अशाच नवीन गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हरी विठ्ठल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.